यांची भेट होते इतर सर्वच पक्षाच्या नेत्यांची भेट होते त्यामध्ये असं काय तर फार मोठं सांगितल्यासारखं काय मला वाटत आहे की ज्या गोष्टीला फार मोठी चर्चा करणं आणि त्या बाबतीत सारखं सांगणं असं काय फार मोठा विषय मला तो वाटत नाही आहे फोटो हे काय सगळे जग जाहीर आहेत आणि सांगले मिरजेत राज्यामध्ये मी एका घटक पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे त्यामुळे मला या राज्यामधले सगळे राजकीय नेते ओळखतात आदरणीय देशमुख साहेब त्या ठिकाणी विसरलेले आहेत त्यांना नागरिक पुरवठा मंत्री असतानापासून मी माझी त्यांची ओळख आहे देवेंद्रजी फडणवीसांची माझी नंतर ओळख झालेली आहे ज्यावेळेला या राज्यामध्ये आम्ही त्यांच्यामध्ये घटक पक्ष म्हणून सामील झालो त्यावेळेला त्याच्या आधीपासून या देशमुख साहेबांची माझी ओळख आहे आणि त्यामुळेच त्यांनी मला बोलवलं की बाबा तुझं कायमच आम्ही टी व्हीवरती आणि वर्तमानपत्रात बघतो की तू दिल्लीला ह्या आदरणीय हमीरभाई शहांना भेटता तुमचे संबंध आहात त्यानंतर पंतप्रधानांच्या बैठकीमध्ये तुम्ही असतात त्याबरोबर ह्या राज्यात तुम्ही असतात देवेंद्रजींबरोबर आपण दिसतात भाजप आणि इतर पक्षाच्या सर्व नेत्यांबरोबर आपण दिसतात त्यामुळे मला त्या ठिकाणी वाटलं की तुमच्याशी मला हे संवाद करून काय मदत होण्यासारखा असेल हा त्यांनी सांगितलेला विषय होता त्यामुळं त्यामध्ये त्यांनी ते सारखं सांगणं हे काय मला त्यामध्ये अर्थ आता वाटत नाही आहे आणि मला तर एवढंच सांगायचं की हे सारखे एकच फोटो दाखवणं आणि त्यावरती चर्चा करणं आणि आहेत संबंध आहेत सांगणं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे कि है है, कि की त्यांचा उद्देश हा त्यांच्या बाबतीत काय झालं यापेक्षा तीन वर्षांना हा विषय मांडून की कशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत हे चुकीचं झालं हे सांगायच्या दृष्टिकोनातनं त्यांनी हे तीन वर्षानं मांडलेला जो विषय आहे यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतोय की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करताय याचा प्रयत्न मला निश्चित रात्री यातनं दिसतोय दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाहीये आणि आता हा विषय रटाळा झाला सारखं ती चर्चा तीच चर्चा आता अनिल देशमुखांचं डोकं करत कर ह्याच्या पलीकडे मला बोलायला काय शब्द नाही ते म्हणतात की तुम्ही एक लिपाकडे गेला होता काय असं काहीच नाहीये त्यांना सांगितलं ना की अशा पद्धतीची काहीच विषय नाही आहेत त्यांची माझी भेट झाली त्यांनी माझ्याकडे मदत मागितली प्रामाणिकपणे आम्ही मदत करायचं त्यावेळेचा विषय होता ह्याच्या पलीकडे काय नाही मग हाच होतो तर तीन वर्ष तुम्ही काय करत होता त्यामुळे आता ह्याच्यापेक्षा जास्त मला बोलण्यासारखं काय वाटत नाहीये त्यामुळे ह्या विषयाला थांबून आमच्याकडे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे तो विषय मला गंभीर वाटतो मला माझ्या जनतेच्या सेवेसाठी त्या अडचणींमध्ये मला जाणं जास्त महत्वाचं दिसतं यापेक्षा संजय सांगितलं त्यांच्या बाबतीत दखल घेण्याची गरज नाही आहे देवेंद्रजींचे विषय आला की ते बोलतात अनिल देशमुखांच्या पुढचा टप्पा तो आहे त्यामुळे त्याच्या बाबतीत मला काय बोलायचं नाही